रेडला 2 झाले.
मावळ येथून आलेले धोंडीबा आडकर यांना देखील विनंती आहे की त्यांनी यायचे, आपल्या हस्ते कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे.
मागे घे परत. स्लो. रेड 2 स्लो नाही, ग्रीप खुली झालेली नाही, होल्ड कंटिन्यू आहे, फक्त रेडचे 2. Challenge loss. चला रिझल्ट डिक्लेअर करा.
संपलेल्या कुस्तीमध्ये गौरव कोळेकर सातारा विजयी, रोहित पाटील कोल्हापूर,
मावळ येथून आलेले गजानन राक्षे यांना देखील विनंती आहे की त्यांनी मॅट आखाडा नंबर 2 वरती यायचे.
शुभम अचपळे नाशिक ब्ल्यू काशो,
मावळ येथून आलेले गजानन राक्षे,
संपलेल्या कुस्तीमध्ये रामा कांबळे कोल्हापूर विजयी.
तसेच अशोक कुल्ला, पप्पू शिंदे यांना देखील विनंती करतो की त्यांनी यायचे, आपल्या हस्ते कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे.
शुभम अचपळे.
वरून या बंटी शिरसाट या की
86 किलो माती विभाग दुसऱ्या फेरीला सुरुवात होते. चंद्रशेखर गवळी धुळे लालपट्टी आणि हर्षवर्धन पटाडे निळी पट्टी अहिल्यानगर.
दादू चौगुले या कुस्ती लावायला या.
माती आकडा क्रमांक 2 वरती
सुखदेव अरुण वस्ताद आहेत का?
प्रेक्षणीय लढत चालू आहे.
या तुम्ही पण अरुण वस्ताद आले तर तुम्ही पण त्यांना घेऊन या. सुखदेव अरुण वस्ताद आपल्या अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष पैलवान रवी वाघ, पैलवान रवी वाघ, पैलवान रवींद्र वाघ, आतमध्ये या तुम्ही, कुठे तिकडे त्यांना पण घेऊन.
स्वयंसेवक माती आखाडा क्रमांक 1 वरती रिबीन आणा.
युवराज भाऊ करंजुले, युवराज करंजुले जा ना मग कुस्तीच.
मधने सर
धनु भाऊ अनिल दाद्या जाण ते कुस्ती लावायला पाहुण्यांसोबत.
मधने सर,
बोला बोला.
माती आखाडा क्रमांक 1 वर रिबिन.
हा रिबन, ए स्वप्नील रिबन कुठे त्या बॉक्समध्ये? यश, यश मधने,
सर्व कुस्तीगीर मार्गदर्शक
यश मधने, शौर्य मधने.
57 किलो माती विभाग, 86 किलो माती विभागाच्या फायनल आणि तृतीय क्रमांकाची जी लढत आहे ती सायंकाळच्या सत्रात होईल. त्याचप्रमाणे 57 किलो गादी व 86 किलो गादी विभागाची ब्रॉन्झ पदकाच्या दोन लढती व अंतिम फेरीची लढत सायंकाळी होईल. रिपेचेज मात्र आत्ता होणार आहे सकाळच्या सत्रात, नोंद घ्या.
माती आखाडा क्रमांक 1 वरती पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्ती लागते. चंद्रशेखर गवळी धुळे लाल पट्टी आणि हर्षवर्धन पटाडे अहिल्यानगर निळी पट्टी.
एक प्रेक्षणीय लढत माती आखाडा क्रमांक 2 वरती चालू आहे. किशोर पवार सोलापूर लाल पट्टीमधला आणि दिग्विजय पाटील कोल्हापूर निळ्या पट्टीमधला.
रेबिन पाहिजे आखाडा नंबर 1 वर. ब्ल्यू ब्ल्यू रेबिन हवाय. संयोजक
कॅमेऱ्याच्या मागे थांबलेले कृपया.
मदने सर, रेबिन पाहिजे.
हा येत आहे, येत आहे, 2 मिनिटं, 2 मिनिटं थांबा. तिथे मागे पार्किंग मध्ये बॉक्स मध्ये रिबन आहेत, सहकार्य करा.
चालू कुस्तीनंतर नामदेव केसरे मुंबई शहर लाल पट्टीमध्ये हजर राहायचंय आणि विशाल मस्के छत्रपती संभाजीनगर निळ्या पट्टीमध्ये हजर राहायचंय.
कोचिंग कोचिंग यांनी करायचे. Coaching coach, red coach,
hello coach लोकांनी रेफरी.
red coach, माती आखाडा नंबर 2.
माती आखाडा क्रमांक 1 वरती 86 किलो वजन गट माती विभाग दुसऱ्या फेरीला सुरुवात झालेली आहे.
ते पाठीमागं असणारे पंचाचे जय मिळालेले बाहेर जावा सर.
सुनील जाधव सोलापूर लाल पट्टीमध्ये हजर राहायचे माथ्याकडे क्रमांक 1 वरती आणि तुषार पाटील कल्याण निळ्या पट्टीमध्ये हजर राहायचे.
चॅलेंज गादी आखाडा क्रमांक 1 2 2. परत रिपीट करा. स्लो. हा सोडा. Yes, blue 4 points. Technique लागताना रेडचे दोन्ही गुडघे अप आहेत.
ए गुंजाळ, ए आनंद गुंजाळ, सगळेजण घेऊन या इकडं, सगळी टीम घेऊन या इकडं माझ्याकडं.
खड्या स्थितीतून धोकादायक स्थिती. Blue 4 points. Challenge 1. Shekhar Yadav, Gajanan Kulkarni आणि साई भोंडवे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये गौतम शिंदे सोलापूर हे.
साई रावले. शेखर यादव, गजानन कुलकर्णी. प्रेझेंट.